नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत माझी आई अतिशय सुंदर मराठी भाषण. शोधून मिळत नाही पुण्य, सेवार्थाने व्हावे धन्य. कोण आहे तुझविन अन्य, आई तुझविन जग हे शून्य, आई तुझविन जग हे शून्य. मित्रांनो, आपल्या जीवनात वेगवेगळ्या लोकांशी वेगवेगळे नातेसंबंध असतात, परंतु या सर्व नात्यांमध्ये सर्वात विशेष नाते हे आईचे असते. आपल्या प्रत्येक समस्येत, दुःखात ती सोबत उभी असते. माझ्या आईने देखील मला कधीच असा अनुभव येऊ दिला नाही की मी एकटी आहे. मी चिंतित असले की ती माझ्या मनातील गोष्ट ओळखून घेते. सकाळी मला उठवण्यापासून ते रात्री झोपेपर्यंत ती माझी काळजी करते. खरे पाहता माझी आई माझ्यासाठी देवदूत आहे आणि माझीच आई नाही तर तुम्हा सर्वांची आई पण तुमच्यासाठी देवदूत असेलच. कारण एक आई आपल्या मुलांसाठी जेवढा त्याग करते तेवढा या जगात कोणीही कोणासाठी त्याग करत नाही. बऱ्याचदा आपण आपल्या आईच्या या प्रेमाला न समजता तिच्यावर रागावून जातो, पण आपल्या हजारो चुकांवर पण आई रुसत नाही. म्हणून आपल्याला नेहमी आपल्या आईचा सन्मान करायला हवा. जगातील सर्व सुखे जरी मिळाले तरी ते आईच्या प्रेमापुढे शून्य आहेत. म्हणूनच म्हटले जाते की स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. आई फक्त आपले पालनपोषणच करत नाही तर ती आपल्या जीवनातील शिक्षक व सर्वात चांगल्या मित्राची भूमिका पण बजावते. आई हीच प्रत्येक माणसाचा पहिला गुरु असते. प्रत्येक संकटातून मार्ग दाखवण्याचे काम आई करत असते. मी जर कधी आजारी पडले तर आई पूर्ण रात्र झोपत नाही, माझी काळजी करत असते.
आणि हेच कारण आहे की आपण आईचे उपकार कधीच फेडू शकत नाही. म्हणून आपल्या आई-वडिलांची कधीही त्यांचे मन दुखेल असे वागू नका. आईबद्दल जेवढे बोलावे तेवढे कमीच आहे. आपण माझे भाषण शांतपणे ऐकल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.